घेण्याची गोडीच नाही, बुद्धी असून चालतच नाही, त्यास मानव म्हणावे का? ओळखलात का मला? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काही साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी उंबारा वलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातील माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव वाटता. पण या सर्वांवर ना एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच विचार ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फरान नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated women first, because if a woman educated, the whole house will be educated. पण तुम्ही माणसं वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule. झालं, ते घरी आले आणि आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. आणि झाला, सुरू झाला माझा अभ्यास. काना, मात्रा, विलांटी, आकार, उकार, बेक बे, बेदुंचा, बेत्रिकसा, हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि म्या काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच 1 जानेवारी, होय शनिवारी 1 जानेवारी 1848 ला आम्ही पहिली शाळा काढली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेणपटासारखा जगला तर काम तमाम होईल, पण जर का वाघासारखा जगला तर नाव होईल. पण समाजाचा मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? अहो, माणसासाठी धर्म असतो का धर्मासाठी माणूस? अहो, शाळेत जाताना चिखल फेकलं मी सहन केलं, शेण फेकलं तरीही सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता आणि अचानक एक माणूस माझ्या समोर येऊन म्हणतो, ए टवडे, कुठं निघालीस? आधी आमच्या पोरीबारींना शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहिती नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत. ते अशी घेतली ना सनकन त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं, आज आलायस थोबाड फुटलाय, पण उद्या मात्र पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची वा धर्माची असो, ती नेहमीच अत्याचाराला बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं, आपला नवरा वारला तर तिचा काय दोष असतो? म्हणूनच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रकाशन सुरू केलं, सतीबंदी सुद्धा सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरु तुरु पावलानं आमचं अंगण फुलून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि त्याला डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखेत गाठ येऊन लोक धडाधड मरू लागली होती आणि तेव्हा यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंतानं हॉस्पिटलही उभारलं. आम्ही सर्वजण रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळे तो कधी ना कधी मलाही होणारच होता. पण मुळीच आम्ही जगलोय समाजासाठीच ना. मग यासाठी जर मरण पत्करावं लागलं तर मरणा, तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीची सावित्रीबाई झाले आणि सावित्रीबाईची मी सावित्रीबाईही झाले. आणि बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. सतीप्रथा, केशवपण या सर्वांवर आम्ही मात केली, कारण आनंद होता तो आयाबायांनी शिकण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका विद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो, पण जर एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराला शहाणं करते. म्हणूनच मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.